उन्हाळ्यात काय घालावं, कोणत्या फॅब्रिकचे कपडे घालायचे हा प्रश्न तुम्हालाही पडत असेल तर हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठीच. बदलत्या ऋतूप्रमाणे आपल्या कपाटातील कपड्यांची स्टाईल देखील बदलत असते. हे ठरवताना केवळ स्टाईल नाही तर कम्फर्टही तितकाच महत्त्वाचा असतो. तर आज आपण याचबद्दल बोलणार आहोत की उन्हाळ्यात नेमकं काय घालावं, कोणत्या रंगाचे आणि कोणत्या फॅब्रिकचे कपडे निवडावे. So let's start. उन्हाळ्यात हलक्या रंगाचे कपडे घालायला हवे, कारण हलके रंग सूर्यप्रकाश रिफ्लेक्ट करतात, त्यामुळे उष्णता कमी जाणवते. या उलट काळा रंग किंवा गडद रंग उष्णता शोषून घेतात, त्यामुळे शरीरातील उष्णता वाढते आणि जास्त उकडायला लागतं. म्हणूनच उन्हाळ्यात pastel shades, white, light blue, baby pink, yellow असे लाईट शेड्स बेस्ट ऑप्शन आहेत. सध्या फॅशन ट्रेंडनुसार काही खास उन्हाळी रंग ट्रेंडिंग आहेत, ते म्हणजे peach fuzz, ice blue, lavender mist आणि सेज ग्रीन. तर या रंगाचे कपडे सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता, ज्यामुळे एक ट्रेंडी आणि स्टायलिश लुक येईल. तर हे झालं कलर्सच्या बाबतीत, पण रंगासोबतच फॅब्रिक निवडणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. उन्हाळ्यासाठी ब्रीथेबल आणि लाईटवेट फॅब्रिक असलेले कपडे हे सर्वोत्तम ठरतात. तर काही बेस्ट फॅब्रिक्स म्हणजे कॉटन. उन्हाळ्यात सगळ्यात बेस्ट पर्याय म्हणजे कॉटन. हे फॅब्रिक अतिशय हलकं, मऊ आणि घाम शोषून घेणारं असल्यामुळे आपल्यासाठी हे जास्त आरामदायी आहे. हे जगातील सर्वात लोकप्रिय आणि बहुमुखी फॅब्रिक आहे. तर प्रत्येक महिलांकडे सुती कपड्यांचं कलेक्शन हे असतंच. तर हे सर्व कपडे तुम्ही उन्हाळ्यात वापरून स्वतःचा कडक उन्हापासून बचाव करू शकता. यात तुम्ही cotton kurti, summer dresses, palazzo आणि टी शर्ट्स अशा प्रकारचे कपडे निवडा, जे कॅज्युअल आणि स्टायलिश लुकसाठी बेस्ट ऑप्शन ठरतील. दुसरं म्हणजे लिनेन फॅब्रिक. सुती कापडानंतर जर कोणतं फॅब्रिक जास्त पसंत केलं जात असेल तर ते आहे तागाचं, म्हणजेच लिनेन. वाढत्या तापमानापासून आपल्या स्किनचा आणि शरीराचा बचाव करायचा असेल तर लिनेन एक अतिशय मऊ आणि सैल विणलेलं फॅब्रिक आहे. याशिवाय या कापडापासून बनवलेले कपडे स्टाईल आणि एलिगंट लुकसाठी सुद्धा परिपूर्ण असतात. या फॅब्रिकवर खूप लवकर सुरकुत्या पडतात, पण हे खूप हलकं आणि आरामदायी आहे, म्हणूनच बरेच जण उन्हाळ्यात हे परिधान करायला अधिक पसंती देतात. तिसरा आणि महत्त्वाचा कापड म्हणजे खादी. आजही अनेकांना खादीचे कपडे घालायला आवडतात. खादीचं कापड हे हातापासून विणून तयार केलं जातं आणि याच गुणवत्तेमुळे ते इतर कापडांपेक्षा जरा वेगळं बनतं. खादी कापूस किंवा रेशमपासून बनवलं जातं. पारंपरिकपणे खादी हे सांस्कृतिक पोशाख म्हणून सुद्धा खूप लोकप्रिय असल्यानं खादीला विशेष महत्त्व आहे. उन्हाळ्यात या फॅब्रिकपासून बनवलेले कपडे जर तुम्ही घातले तर तुम्हाला खूप हलकं आणि थंड वाटतं. तुम्ही सिल्क, नायलॉन किंवा वेल्वेट यापासून बनवलेले कपडे उन्हाळ्यामध्ये घालणं टाळा. जर तुम्ही उन्हाळ्यात गरम वातावरणामध्ये असे कपडे घालत असाल तर त्याने तुम्हाला फार त्रास होऊ शकतो. इतकंच नव्हे तर गरम होण्यासोबतच अशा कपड्यांमुळे इन्फेक्शन होण्याची शक्यता सुद्धा जास्त असते. तर उन्हाळ्यात शरीर हायड्रेट ठेवण्यासाठी दिवसातून तीन ते चार लिटर पाणी पिण्याचा सल्ला आरोग्य तज्ज्ञ देतात.
त्वचेचं संरक्षण होण्यासाठी जसा आहार महत्त्वाचा आहे, तसंच तुमची लाईफस्टाईल देखील महत्त्वाची आहे. जसं उन्हापासून बचाव करण्यासाठी आपण सनस्क्रीन आणि गॉगल वापरतो, तसंच उन्हातून बाहेर जाताना वापरत असलेले कपडे देखील तितकेच महत्त्वाचे आहेत. तर या गोष्टी नक्की फॉलो करा आणि अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी लोकमत सखीला नक्की फॉलो करा.